लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. आमणापूर येथे सत्याहत्तरव्या हरिभक्त परायण सोपानकाका उत्सवानिमित्त पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहास उत्साहात प्रारंभ झाला. सोहळ्याचे हे सत्याहत्तरावे वर्ष आहे. हरिभक्त परायण श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर यांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त परायण श्री गुरु हरिदास रामभाऊ बोराटे आजरेकर माऊली यांच्या मार्गदर्शनाने श्री सोपानदेव काका समाधी सोहळा उत्सवानिमित्त हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने ज्ञानेश्वरी वाचन, गाथा, भजन, हरिपाठ, कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यात हरिभक्त परायण विष्णू बाबू वायचळ नांदणी, श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड प्रमुख हरिभक्त परायण हरिदास रामभाऊ बोराटे माऊली इंदापूर, हरिभक्त परायण सूरज घोडके इचलकरंजी, हरिभक्त परायण अक्षय पाटील जांभळी, हरिभक्त परायण नंदकुमार बोंगाळे मिरज, हरिभक्त परायण सुरेश नाझरे आमणापूर, हरिभक्त परायण योगेश जाधव आळंदी देवाची यांची कीर्तन सेवा आयोजित करण्यात आली आहे. या सेवेस श्री गुरु गंगूकाका शिरवळकर फड आमणापूर, संतगाव, अंकलखोप, मर्दवाडी, तुंग येथील टाळकरी तसेच गायक हरिभक्त परायण विठ्ठल पाटील तुंग, हरिभक्त परायण दिनकर आर्गे तुंग, हरिभक्त परायण विजय सपकाळ मर्दवाडी, हरिभक्त परायण शामराव यादव आमणापूर, हरिभक्त परायण सदाशिव पाटील मर्दवाडी, हरिभक्त परायण श्रेयस मोरे माळवाडी यांची कीर्तनाची साथ लाभली आहे. तर काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण सर्जेराव शिंदे अंकलखोप यांची कीर्तन सेवा होणार आहे. संयोजन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर वारकरी मंडळ, श्री गुरु गंगूकाका शिरवळकर वारकरी मंडळ आमणापूर यांनी केलं आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री बाबासाहेब दादासाहेब नामदेवांना काका मौली बेडकर दादा काळे महाराज आणि ही परंपरा माझ्या वडिलाची मेरा शिका देवा करावे जतन ज्याते हा फड आहे तो ज्ञानवंशाचा फड आहे, हा कोणाच्या मालकीचा नाही. आणि या फडावरती सेवेला प्राधान्य, सेवा ते आवडी उच्चारावे नाम भेदाभेद काम सरुणे, पण सेवेचा फड आहे. आणि म्हणून या ठिकाणी आजरेकर फळावरती हा आजरेकर फळा चार राज्यामध्ये पसरलेला आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये श्री गुरु बाबासाहेबांचे काळे महाराज असतील, बेडेकर दादा असतील, काकासाहेब असतील, श्री गुरु नामदेवांना यांच्या हस्ते प्रत्येक गावामध्ये प्रतिष्ठापना झाली आहे आणि या गावामध्ये सोपान काकाचा सोहळा केला जातो. या ठिकाणी श्री गुरु दादासाहेबांनी प्रतिष्ठापना केली. गेल्या वर्षी शहात्तर वर्ष पूर्ण झाली, यंदा सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आता हा संप्रदाय चार राज्यात पसरला असल्यामुळं काही काही वेळेस माझा नाविलाज होतो. गेल्या वर्षी आश्वासन दिलं ते पूर्ण केलं, यंदा तीच गत झाली. काल्याचं कीर्तन येऊ शकत नाही, कारण गौरगाव हे भीमांना हे फडाचे विनेकरी निष्ठावंत वारकरी होते, सांगून देह ठेवला. आणि अशांचा काळे महाराज असताना ते बोलले दोन हजारला, अहो म्हणले गौरववाल्याला भीमांनाची म्हणजे विनकरीची इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो तर मालकाची किती होईल. मग तिथं निष्ठेनं गौरगावचे लोक सप्ताह करतात. आणि गौरगावचं महत्व सांगायचं म्हणलं तर आळंदीवारी कार्तिक वद्य ते आमोशापर्यंत संपूर्ण खर्च जेवणाचा अख्खं गाव करतं. त्या शब्द गावाचा मला शब्द डावलता येत नाही आणि यांचा बी डावलता येत नाही. एक वर्ष तिकडे काला, एक वर्ष इकडं काला, हे प्रत्येकाला समजून वागावं लागतं. एकाच मी इच्छा पूर्ण करू शकत नाही, सगळ्याचं समाधान करण्याचा मी मनोभावे प्रयत्न करते. म्हणून माझ्यावरती आमनापूरवाल्याचं नितांत प्रेम आहे, त्याच्याबद्दल शंका घ्यायचं कारण नाही. तरी यंदाच्या वर्षी जरी नाही आलो तर पुढल्या वर्षी निश्चित मी काल्याला याचा शंभर टक्के प्रयत्न करीन. आणि माझ्यावरती नाही प्रेम करा का, मी मोठा नाही, आम्ही मोठ्यांची लेकरं आहोत, त्या मोठ्यांच्यावरती प्रेम करा. आम्ही मोठं नाही, त्यांच्यामुळे आम्ही मोठे. तुमचे नाही बरा दिसत असे. म्हणून पुनश्च जी परंपरा आहे आमनापूरवाल्यांनी जतन करावं, त्यांनी जतन करावं. मला आमच्या श्रीगुरु बाबासाहेबाचा त्यांना अखंड माझा नाही, मी आशीर्वाद कुणाला देत नाही. आमचे बाबासाहेब समर्थ आहेत. समर्थ कोण? समर्थ ते गाती हरीचे पवाडे. म्हणून त्या समर्थाचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे, यात शंका घ्यायची कारण नाही. मनामध्ये विकल्प आणण्याची गरज नाही. आज नाही आलं तर चार दिवसांनी येतील. बऱ्याच वेळा असं झालंय तर पुढल्या वर्षी एक काल्याचं कीर्तन करून जाऊ शकतो. आणि म्हणून पुनश्च ही आपली परंपरा आहे, तुम्ही अशीच पुढे चालू ठेवा. मी माझ्या परंपरेनं कधी तुम्हाला फसवणार नाही. जसं वेळ काळ येईल त्याप्रमाणे मी प्रयत्न करीन. पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव.